साहेबांनी याच्यात दोनशे दोनशे फुटाची ओलं दोन होलं खाली जमिनीत दोन हा.
यांना माहिती.
अबे, जरा नीट सांगत जा.
ए, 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 साहेब.
रांजणगाव औद्योगिक वसाहतीतील Maharashtra इन्व्हायरो पॉवर लिमिटेड कंपनीतून कोणतीही प्रक्रिया न करता सांडपाणी बाहेर टाकण्यात येत आहे. यामुळे आसपासच्या गावातील पाण्यात निकेल, कॅडमियम, लीड यांसारखे धोकादायक घटक मोठ्या प्रमाणात आढळत आहेत. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण झाल्याने खासदार डॉक्टर अमोल कोल्हे संतप्त झाले आहेत. एमईपीएल कंपनीच्या या बेजबाबदार कारभारामुळे अण्णापूर, निमगाव, भोगी, कारेगाव, फलकेमळा, सरदवाडी, ढोकसांगवी अशा अनेक गावातील पिण्याच्या पाण्याचे, शेतीच्या पाण्याचे जलस्रोत दूषित झालं असून यामुळे हजारो एकर शेतजमीन नापीक झाली आहे. पिण्याच्या पाण्याचे स्रोत प्रदूषित झाल्यामुळे अनेक गावातील नागरिकांना कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजारांचा सामना करावा लागत आहे. शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या सूचनेनुसार आज या ठिकाणी भेट देऊन पाहणी केल्याचं खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी सांगितलंय. यावेळी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना त्यांनी सूचना दिल्या आहेत. यामध्ये प्रदूषण नियंत्रण महामंडळाने एमईपीएल कंपनीतून बाहेर पडणाऱ्या पाण्याची तपासणी करावी, तसेच या सांडपाण्यावर बाहेर पडण्यापूर्वी काय प्रक्रिया करण्यात येते याबाबत सविस्तर अहवाल सादर करावा. कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव आणि Maharashtra शासनाच्या कृषी विभागाकडून परिसरातील मृदेच्या गुणवत्तेचा अहवाल तयार करावा. एमईपीएलच्या बेजबाबदारपणामुळे नापीक झालेल्या जमिनींचे पुनरुज्जीवन कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून करण्याचा प्रस्ताव तयार करणे याची जबाबदारी एमईपीएलने घेणे आवश्यक आहे. शिरूर पंचायत समितीच्या माध्यमातून प्रदूषणामुळे मृत झालेले जलस्रोत पुनरुज्जीवित करण्यासाठी लवकरात लवकर कारवाई करणे. रांजणगाव औद्योगिक वसाहतीत रासायनिक उद्योगांना निर्बंध असूनही ही कंपनी रासायनिक प्रक्रिया उद्योग करत आहे. मात्र Maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून या कंपनीला नेहमीच क्लीन चिट दिली जात आहे. याबाबत माझा संघर्ष यापुढेही सुरू राहणार असून माझ्या जीवाभावाच्या माणसांना या जीवघेण्या संकटातून मुक्त केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, असा इशारा खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी दिलाय.
साहेबांनी याच्यात दोनशे दोनशे फुटाची ओलं दोन होलं खाली जमिनीत दोनशे
यांना माहिती.
अबे, जरा नीट सांगत जा.
ए, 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 साहेब. अरे काय दिमाग खराब, ते काय बोलत आहेत ते काय समजलं का?
अधिकारी जबाबदार आहे सगळ्या गोष्टीला, बाकी कोण नाही जबाबदार.
हे यांची कामं व्यवस्थित नाही करत.
मध्ये ते जर बोर असतील, जर खाली गेलेले बोर असतील, तर तुम्ही मला ऑन पेपर द्या.
नाही साहेब, ते इन्स्पेक्शनच करून देत नाही. इन्स्पेक्शन करून देत नाही. बोर आहेत का नाही ते बघायला.
लय बोर आहे, साळ नाही, व्हायच्या अगोदर झालेले ते बोर.
बोर किती आहे ते सांग पहिले तू अगोदर.
नाही नाही, एम I D C तुम्हाला अधिकार आहे ना कंपनी व्हिजिट करण्याचा.
Visit company and give me report.
अहो, तुम्ही ऑडिट करताना किती बोर आहे? नाही नाही, जाऊ द्या, पाण्यात काय केलं तर मला सांगा, तुम्ही महिन्याला ऑडिट करताना ते बोर किती आहे?
तुम्ही ऑडिट मध्ये सांगा साहेबाला बोर किती आहे, बाकी नका सांगू तुम्ही काय सांगायचे.
सांगा साहेबांसमोर तुम्ही आता सांगा
बोर सांगा.
सांगा ना किती
तुम्ही बोर किती, आम्ही
आमची शेती होती,
बोर आहे,
सांगतो किती आहे.
आम्ही तरी सांगतो याच्यात
बाकी कायला काय
हा
बोर.
तुम्ही सांगा तर. थांबा थांबा
हे बघा, आता टीडीएस तुमचा जवळपास अठ्ठेचाळीसशे.
अहो, यांना लाज वाटायला पाहिजे. काय बोलत त्या शेतकऱ्याशी काय वागायचं ते.
हा
साहेब, जबाबदार सगळं अधिकारी द्यायला,
हे ऐका,
हा
बाकी कोण नाही.
हे पार्लमेंटमध्ये आवाज उठवल्यानंतर तुमचे रिपोर्ट खरे यायला लागले.
Yes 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 correct correct sir.
आधी रिपोर्ट ज्या sample बदलत होते ना, त्या आधीचे तुमचे पिण्यायोग्य पाण्याचे रिपोर्ट आहेत, ते विसरू नका.
यांचे रिपोर्ट पिण्यायोग्य आणि हे पाणी सात हजार आणि आठ हजार टीडीएस.
साहेबांना पण माहिती आहे तुम्ही काय करताय ते, पण साहेब बोलून नाही दाखवत, आम्ही बोलून दाखवतो.
सर, तीन महिने झाले मिटिंग झाली शिवाजी पाटील साहेबांबरोबर, बरोबर ना मॅडम? वाढीव क्षेत्र रद्द होण्याबाबत काय रिप्लाय आला आम्हाला?
त्याच्यावर काय प्रोसेस झाली त्याच्यावर रिप्लाय देणार तुम्ही आठ दिवसांनी आम्हाला.
काय प्रोसेस हा हा.
खेळवतात शेतकऱ्यांना कुणाच्या ऑफिसला आम्ही जाऊ चार वेळा.
थांबा थांबा.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.